नमस्कार. सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर पृथू फाउंडेशन संचलित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित यूट्यूब ऑडिओ स्पर्धेसाठी मी रजनी कुलकर्णी माझी काव्यरचना सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आयुष्याच्या सायंकाळी. आयुष्याच्या सायंकाळी होते एकलीच बसले. आयुष्याच्या सायंकाळी होते एकलीच बसले. स्वप्न पाहता उद्याची बालपणात मी फसले. स्वप्न पाहता उद्याची बालपणात मी फसले. बालपण होते सारे ते आनंदाचे समाधानाचे. बालपण होते सारे ते आनंदाचे समाधानाचे. गतकाळात जाऊनी करू लागले मनोरंजन मनाचे. गतकाळात जाऊनी करू लागले मनोरंजन मनाचे. पडली चिंता मजला कसा दिवस उद्याचा असेल. पडली चिंता मजला कसा दिवस उद्याचा असेल. मतलबी दुनिया सारी कुणी कुणाचे नसेल. मतलबी दुनिया सारी कुणी कुणाचे नसेल. कुणा वाटेल आस्था कुणा वाटेल अडसर. कुणा वाटेल आस्था कुणा वाटेल अडसर. राहो निरंतर जोडी आपली नाही या नात्यास कशाची सर. राहो निरंतर जोडी आपली नाही या नात्यास कशाची सर. घेतल्या ज्या आणाभाका दोघे पूर्ण करत राहू. घेतल्या ज्या आणाभाका दोघे पूर्ण करत राहू. झाले गेले विसरून सारे एकमेकांचे होऊन जाऊ. झाले गेले विसरून सारे एकमेकांचे होऊन जाऊ. कुणी नको मागे राहायला नको हा प्रवास एकला. कुणी नको मागे राहायला नको हा प्रवास एकला. विचार करुनी उद्याचा जीव माझा पुरता थकला. विचार करुनी उद्याचा जीव माझा पुरता थकला. धन्यवाद.